नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर आवकाली 115 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये. पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार आवकाली 49 क्विंटल, किमान दर 6005 रुपये, कमाल दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6301 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली 149 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 6666 रुपये, सर्वसाधारण दर 6339 रुपये जात आहे. गजरतूर. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 21 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 546 क्विंटल, कमाल दर 6541.